संसदेच्या पावसाळी अधिवेशनात कामकाज सुरू असताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे नीट परीक्षेसंदर्भात पेपरफुटीच्या विषयावरती बोलत असतानाच अचानकपणे त्यांचा माईक बंद करण्यात आला हा प्रकार अत्यंत निंदनीय असून भारताचे सर्वोच्च सभागृह असणाऱ्या लोकसभेच्या पवित्र वास्तूमध्ये विरोधकांचा आवाज दाबून लोकशाहीचा गळा घोटण्याचा अश्लाघ्य प्रकार मोदी शहा बिर्ला या त्रिकुटांकडून घडलेला आहे याच पार्श्वभूमीवरती लोकशाही विरोधी घटनेचा निषेध करण्यासाठी धर्मराज्य पक्षाच्या वतीने ठाणे रेल्वे स्टेशन फ्लॉट क्रमांक एक बाहेर पदपदावरती सॅटिस पुलाखाली मूक निदर्शने करण्यात आली यावेळी धर्मराज्य पक्षाच्या वतीने सत्ताधारी भाजप महायुतीचा तीव्र निषेध करण्यात आला याप्रसंगी धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते उद्देशानुसार आम्ही निदर्शनं करीत आहोत आपल्या सर्वांना कल्पना असेल आपला लोकशाहीचा गौरवशाली इतिहास आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये लोकसभेमध्ये माईक बंद हा प्रकार चालू आहे आणि तो प्रकार आज विरोधी पक्ष नेत्यापर्यंत पोहोचला आहे आणि ज्यावेळेला विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी संसदेत माझा माईक बंद आहे त्यावेळेला लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं की माईक बंद केला नाही बटण माझ्याकडे नाही अर्थात लोकसभेच्या सभापती हे स संसदेचं कार्यपात असतो त्याच्याकडे पॉवर आहे लोकसभेचं कामकाज कसं चालवावं आणि त्यांच्यावर लक्ष ठेवून हा एक केअरटेकर आहे संसदेचा संसदेचा म्हणजे लोकशाहीचा आणि अशा वेळेस कायदेशीर कर्तव्यात कसुरी करून तो सांगतो की माझ्याकडे बटण नाही आम्हाला याचा अर्थ असा दाखवून हा लोकशाहीवर झाला आहे काम होतं की बाबा माईक कोणी बंद केला तर चालू करण्याचं आणि हे प्रकार वारंवार वाढत चालल्यामुळे एक मुत निदर्शनं करून आम्ही एक विरोधाभास दाखवत आहोत की लोकशाहीचा आवाज तुम्ही बंद करू शकत नाही जेव्हा जेव्हा तुम्ही असा बाईक बंद करण्याचे कर किंवा लोकशाही संसदेमध्ये कोणत्याही सदस्याचा आवाज आणि बाईक बंद करण्याचा प्रकार असेल तो निश्चितार्थ आहे आज सदस्यांपासून विरोधी पक्षनेता उद्या हा पंतप्रधान तंत्र जाईल म्हणूनच या लोक ह्या लोकशाहीच्या गौरवशाली लोकशाहीचा अभिमान वागण्यासाठी आम्ही बोलतो